नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईतून. मातोश्रीवर पक्षप्रवेशाचा सिलसिला सुरूच. एक हजार गाड्यांचा ताफा, नेते आणि हजारो पदाधिकाऱ्यांच्या जनसमुदायाने गजबजली मातोश्री. झाला मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. राहुल नार्वेकरांचा आमदार अपात्रतेचा निर्णय असो किंवा राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा, यामागे मोठं राजकारण आहे असे मत भाजपचे कार्यकर्ते तसेच संघाचे कार्य करणारे प्रदीप उपाध्याय म्हणाले. संघ निस्वार्थपणे कार्य करायला शिकवतो, मात्र राम मंदिराचं काम पूर्ण झालेलं नसताना आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पाडून त्याचा उपयोग करून घ्यायचा, अशी स्पष्टोक्ती प्रदीप उपाध्याय यांनी दिली. भारतीय जनता पार्टीने भ्रष्टाचाऱ्यांना बरोबर घेऊन काम करायचं ठरवलेलं असताना हे आम्हाला पटलेलं नसल्याने आम्ही ठाकरेंकडे जाहीर पक्षप्रवेश करत आहोत असे ते म्हणाले. तसेच विश्व हिंदू परिषदेचे कार्याध्यक्ष घनश्याम दुबे यांनी आपण पक्षबांधणीसाठी कार्य करून पक्षाला बळकटी देऊ असे उद्गार काढले. पक्षप्रवेशावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते, बजरंग दलाचे नेते तसेच विश्व हिंदू परिषदेचे सदस्य उपस्थित होते. धन्यवाद.